पनवेल तालुक्यातील शेडुंग येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ परिसरात भाजप पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचा ६५वा अधिकृत रिक्षा थांबा सुरू झाला आहे. या नवीन रिक्षा थांब्याच्या नामफलकाचे अनावरण रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते मंगळवारी करण्यात आले. या नवीन थांब्यामुळे विद्यार्थी आणि स्थानिक प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. हा रिक्षा थांबा सुरू करण्यासाठी योगेश लहाने यांनी विशेष मेहनत घेतली. या थांब्याच्या नामफलकाचे अनावरण सोहळ्याला वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र घरत, रवी नाईक, भाजपचे पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, योगेश लहाने, सतीश पाटील आणि अखिल म्हात्रे यांच्यासह संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ परिसरात प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता शिस्तबद्ध वाहतूक आणि रिक्षा चालकांच्या रोजगाराच्या दृष्टीने हा ६५वा थांबा मैलाचा दगड ठरणार आहे. या उपक्रमाबद्दल परिसरातून समाधान व्यक्त केले जात असून संघटनेच्या माध्यमातून रिक्षा चालकांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर असल्याचे आश्वासन यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिले.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ म्हणजे ज्यांची प्रेरणा आणि ज्यांचा आशीर्वाद खऱ्या अर्थाने घेऊन आपण आपला दिनक्रम चालू करत असतो, त्या महाराजांच्या विद्यापीठाच्या समोर आपला हा रिक्षा बसथांबा सुरू होत आहे. महाराजांची जी आपल्याला शिकवण आहे की परस्त्री ही आपली माते समान, त्याच माध्यमातून आपण आजतागायत ज्या पद्धतीने इथे आपला रिक्षाचा व्यवसाय केलेला आहे, यापुढेही आपण आपल्या या ज्या भगिनी मग त्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून आपल्या या गावामध्ये, आपल्या एरियामध्ये शिक्षणासाठी येत असतात, त्यांना चांगली सेवा देण्याचं काम आपल्या माध्यमातून निश्चितच होईल. आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या नेतृत्वाखाली जे आपल्या या संघटनेचे प्रमुख सल्लागार आपले नेते आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, माननीय अरुण शेठ भगत साहेब, जितेंद्रजी घरत, रवींद्र नाईक यांच्या माध्यमातून संपूर्ण पनवेल महापालिका क्षेत्र असेल, ग्रामीण क्षेत्र असतील, कारण ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक हब निर्माण होत आहे. आपल्याच या विभागामध्ये दोन आहेत, एक आपला शेडुंगचं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ सेंट विल्फ्रेड, त्याचबरोबरीने अमेठी सारखी मोठी विद्यापीठसुद्धा आपल्या विभागामध्ये. खऱ्या अर्थाने आपली संस्कृती, आपलं सौजन्य कशा प्रकारे हे आपल्या वर्तणुकीवर अवलंबून असतं आणि आपल्या रिक्षाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांची ज्ञानाची जी सेवा केली जाईल, ती सेवा जर चांगल्या प्रकारे केली आपण करत आहातच, तर त्याचं गुणगौरव हे विद्यार्थी आपल्या घरी किंवा आपल्या एरियामध्ये सुद्धा सांगणार का त्या भागातले रिक्षा चालकांच्या माध्यमातून विनम्रपणा, नम्रपणा आणि सौजन्य ज्या पद्धतीने होतं, म्हणजे त्याच्यातून आपल्या या बस थांब्याचं नावसुद्धा चांगल्या प्रकारे घेतलं जाईल. निश्चितच कुठल्याही प्रकारचा भाड्याचा वाद न करताना जास्तीत जास्त सेवा कशी चांगली देता येईल यासाठी प्रयत्न करावे. मागाशी आमचे प्रास्ताविकामध्ये योगेश लहान यांनी सांगितलं की पूर्वी सुद्धा आपला रिक्षाचा व्यवसाय इथे चालत होता, परंतु एका छत्राखाली, एका संघटनेखाली जेव्हा आपण येतो तेव्हा आपण एक परिवार म्हणून तयार होत असतो. आणि हा परिवार मग तुम्ही शेडुंगचे असाल, भिंगारवाडीचे असाल किंवा भिंगारचे असाल, या परिसरातले असाल, गुण्या गोविंदाने चांगला धंदा करा. आपला धंदा झाल्यानंतर आपले इको रिक्षावाल्यांना सुद्धा संधी मिळाली तर त्यांना सुद्धा तिथे धंदा करून द्यावा. प्रत्येकजण आपल्या पोटासाठी प्रयत्न करत असतो आणि पोटासाठी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा चांगल्या पद्धतीचं काम, सेवा देण्याचं काम आपण करावं. कारण मी मगाशी सांगितलं, आपण सर्व सेवाव्रती आहोत आणि निश्चितच आपल्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे विद्यापीठ आहे त्याच्या समोरच्या त्या साजेचं काम आपण त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून कराल यामध्ये शंका नाही.
मित्रांनो, हा नाका उभारत असताना आपण या संघटनेचे सभासद झाले त्याबद्दल आपले सर्वांचे पहिल्यांदा स्वागत करतो आणि आपण हा नाका एक योग्य दिशेने चालवाल आणि सुरक्षित रीतीने चालवाल अशी अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, अनेक संघटना चालवत असताना ज्या कमर्शियल संघटना चालवतो किंवा उद्योगधंद्याच्या संघटना चालवतो त्याच्यामध्ये दरवर्षाची फीज वगैरे या गोष्टी सगळ्या ठरलेल्या असतात. परंतु रवी नाईकांचं इथं काम असं आहे की रिक्षा संघटना चालवणे म्हणजे अगदी खऱ्या अर्थाने सेवेचं काम आहे. फक्त रिक्षा नाका चालवायचा आणि मग दिवसभर ट्रॅफिक पोलिसांचा असू दे किंवा RTOचे असेल असे सर्वांचे फोन उचलून रिक्षा चालकांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने रवी नाईक करत आहे. मित्रांनो, आपण सभासद झाल्यात आपल्या प्रत्येकाच्या रिक्षावर एक स्टिकर असेल आणि त्या स्टिकरवर या आपल्या संघटनेचे सल्लागार आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा फोटो असेल. मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या रिक्षामध्ये पॅसेंजर बसवाल तेव्हा आपण एका सुरक्षित वाहनामध्ये बसलो आहोत असं या पॅसेंजरला वाटलं पाहिजे आणि ही सेवा आपण द्याल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.